एक रेल्वे ताशी ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने आठ वाजता नाशिकहून नागपूरकडे निघाली. दुसरी रेल्वे नागपूरहून नाशिककडे ताशी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी दहा वाजता निघाली. तर त्या गाड्या परस्परांना किती वेळात भेटतील? हे उदाहरण आपण सोडूया. मित्रांनो, पहिली गाडी आणि दुसरी गाडी या दोन्ही गाडीला एकमेकांना भेटण्यासाठी लागणारा वेळ आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला सकाळी पहिल्या पहिली गाडी ही सकाळी आठ वाजता निघाली आहे आणि दुसरी गाडी सकाळी दहा वाजता निघाली आहे. म्हणजे दोन्ही वेळेतील फरक हा दोन तासाचा आहे. म्हणजे पहिल्या गाडीने दोन तासामध्ये एकूण किती अंतर कापले असेल तर ते एकूण एकशे साठ किलोमीटर वेग हे पहिल्या गाडीने कापले असेल. त्या दोन तासामध्ये पहिल्या गाडीने एकशे साठ किलोमीटर अंतर कापलेले असेल. आता आपल्याला या ठिकाणी अंतर हे चारशे ऐंशी किलोमीटर दिलेले आहे. चारशे ऐंशी वजा एकशे साठ बरोबर तीनशे वीस किलोमीटर अंतर हे आपल्या आता दोन्ही रेल्वे गाड्यांना कापावे लागणार आहे. आता पहिल्या रेल्वे गाडीचा वेग हा ऐंशी किलोमीटर आहे व दुसऱ्या रेल्वे गाडीचा वेग हा साठ किलोमीटर आहे. तर या दोन्ही रेल्वे गाडींच्या वेगांची आपल्याला बेरीज करावी लागणार आहे, ती येते एकशे चाळीस. आता एकूण अंतर भागिले दोन्ही रेल्वे गाड्यांच्या वेगांची बेरीज भागिले करून घ्यायची आहे. तीनशे वीस भागिले एकशे चाळीस, शून्य शून्य कटला, चौदा दुने अठ्ठावीस, चार उरता चारला चौदाने भाग जात नाही म्हणून शून्य पॉईंट द्यायचा आहे, दशमचिन्ह द्यायचं आहे. आता चौदावर चाळीसवरती शून्य ठेवायचा, चौदाने चाळीसला भाग द्यायचा, चौदा दुने अठ्ठावीस, बारा उरतात. आता या बारावरती शून्य द्यायचं आहे, चौदा आठे बाराशे, चौदा आठे बाराशे या ठिकाणी बारा लिहून घ्यायचं आहे. आता आपल्याला फक्त दोन क्रमांकापर्यंतच हा भाग द्यावा लागत असतो, म्हणून दोन दशांश अठ्ठावीस तास म्हणजे दोन दशांश अठ्ठावीस तासानंतर त्या रेल्वे एकमेकींना भेटतील. म्हणजे दहा वाजल्यापासून दोन दशांश अठ्ठावीस तासानंतर त्या गाड्या एकमेकांना भेटतील, म्हणजेच बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी त्या गाड्या एकमेकींना भेटतील.